अ, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये साधारणपणे पाच हजार तीनशे अंगणवाड्या आहेत, त्यापैकी चार हजार पासष्ट म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के अंगणवाड्यांच्या इमारती या स्वमालकीच्या आहेत आणि उर्वरित जे तेराशे दहा सुमारे जे पंचवीस टक्के अंगणवाड्या आहेत याच्यापैकी अठ्ठ्याण्णव अंगणवाड्या या पंधराव्या वित्त आयोगातून अ, मंजूर केलेल्या आहेत आणि एकशे अठरा ज्या अंगणवाड्या आहेत त्या डी पी सीच्या डी पी डी सीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. खरं तर अ, अध्यक्ष महोदय, याच्यासाठी स्वतंत्र अंगणवाडींच्या बांधकामासाठी काही अ, हेड किंवा तरतूद ही स्टेट लेवलला नाही आहे, कारण जिल्हा नियोजनमध्ये नवीन अंगणवाड्यांच्या बांधकामांसाठी त्याचबरोबर अंगणवाड्यांच्या दुरुस्तीसाठी ही त्या ठिकाणी दोन्ही हेड हे आहेत आणि त्याचबरोबर तीन टक्के निधी जो महिला व बालविकास अंतर्गत आहे त्याच्यामध्ये सुद्धा नवीन अंगणवाड्या या प्रस्तावित करता येत असतात. या व्यतिरिक्त मानव विकास मिशन, डोंगरी विकास कार्यक्रम याच्यामध्ये किमान पंचवीस टक्के तरतूद ही कंपल्सरी शाळेच्या इमारती आणि अंगणवाड्यांसाठी ठेवली जाते. स्थानिक आमदार निधी असेल, आदिवासी उपाययोजना असेल आणि तेरा वित्त आयोगातून सुद्धा असणारा जो शिल्लक निधी आहे हा अंगणवाडींच्या बांधकामासाठी दिला जातो. त्यामुळे सन्मान्य सदस्य महोदयांनी जो या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघातील किंवा जिल्ह्यातील काही नवीन अंगणवाड्या त्या ठिकाणी मंजूर होण्याच्या दृष्टिकोनातून अ, जी काही या ठिकाणी मागणी किंवा विनंती केलेली आहे, मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने अधिकाधिक अंगणवाड्या त्यातील अ, निश्चितपणाने यंदाच्या जिल्हा नियोजनमध्ये कशा समाविष्ट करण्यात येतील यासाठी विभाग सुद्धा पाठपुरावा करेल. याचबरोबर अ, अ, या व्यतिरिक्त एक निर्णय जो विभागाने सन्मान्य उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांच्या दालनामध्ये जी अध्यक्षतेखाली त्यांच्या मीटिंग झाली त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या ज्या वर्गखोल्या रिक्त आहेत किंवा वापरत नाही आहेत अशा वर्गखोल्या अंगणवाडी सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून उपलब्ध करून याव्या यासाठीचा एक प्रस्ताव विभागाने महिला अ, महिला व बालविकास विभागाने म्हणजे आमच्या विभागाने ग्रामविकास विभागाकडे आणि शालेय शिक्षण विभागाकडे त्या ठिकाणी प्रस्तावित केला, त्याला त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि साधारणपणे राज्यामधल्या साडेबावीस हजार इतक्या अंगणवाड्या म्हणजे पंधरा हजार आणि आता सुरू असणाऱ्या सात हजार नऊशे नव्याण्णव इतक्या अंगणवाड्यांच्या इमारतीचा प्रश्न मिटणार आहे. आम्ही त्या अंगणवाड्या पुढच्या कालावधीमध्ये स्मार्ट करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं उचलत आहोत. या व्यतिरिक्त शौचालयांचा जो विषय सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी काढला त्याला केंद्र शासनाकडून सुद्धा निधी हा प्राप्त झालेला आहे. आम्ही जास्तीत जास्त निधी सन्मान्य सदस्य महोदय किंवा इतर काही लोकप्रतिनिधींकडून सुद्धा जर त्यांच्या इथे शौचालय जिथं उपलब्ध नाहीत तिथले जर प्रस्ताव आले तर त्याला निश्चितपणाने प्राधान्याने अध्यक्ष महोदय आपल्या अ, परवानगीने मी या ठिकाणी अनुमतीने या ठिकाणी निश्चितपणाने त्यांना आश्वासित करू इच्छिते की त्यांना त्या अंगणवाड्यांसाठी शौचालय हे उपलब्ध करून दिले जातील.
भास्करराव जाधव साहेब बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
मंत्री महोदय, हा प्रश्न जरी नगर जिल्ह्यापुरता मर्यादित असला तरी आपण संपूर्ण राज्याची एकंदरीत परिस्थिती सभागृहाच्या निदर्शनात आणून दिली. आपण इथं बोलत असताना असं म्हणालात की अशा अंगणवाड्या बांधण्याकरता म्हणून याच्यामध्ये कोणतंही हेड उपलब्ध नाही. मी आपल्या एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडीच्या इमारती बांधल्या जाव्यात याकरता सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या संदर्भामध्ये एक हेड ओपन केलं होतं. त्याचबरोबर जिल्हा नियोजन मंडळाला महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीतील अध्यक्ष महोदय अंगणवाडी इमारती आणि शौचालय बांधण्याकरता स्वतंत्र निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्याचबरोबर शाळा खोल्यांकरता सुद्धा स्वतंत्र निधी उपलब्ध करून दिला होता. हा मागचा सगळा निर्णय आपण तपासून घेऊन आपण आपल्या विभागामार्फत अंगणवाडी बांधण्याकरता म्हणून स्वतंत्र निधी उपलब्ध करून द्याल का? त्याचबरोबर शौचालयांना सुद्धा स्वतंत्र निधी उपलब्ध करून द्याल का? केवळ आपण डीपीडीसीवर अवलंबून राहून चालणार नाही आणि म्हणून हा मागचा निर्णय तपासून आपण त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा या ठिकाणी आपण विचार कराल का?
सन्मान्य सदस्य महोदय भास्करराव जाधव साहेबांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला त्यात दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये जी काही तरतूद करण्यात आलेली होती ही तेराव्या वित्त आयोगाकडील जो शिल्लक निधी होता यातून करण्यात आलेली होती, ती आपल्या स्टेट बजेटमधून नव्हती. आत्ताही आपण तेराव्या वित्त आयोगाकडून शिल्लक निधी जो असतो त्याच्यातून काही प्रमाणामध्ये अंगणवाड्या उपलब्ध करून देत असतो. तीन टक्के राखीव निधी जो जिल्हा परिषद जिल्हा नियोजनमध्ये आता गेल्या वर्षीपासून जो सुरू झालेला आहे याच्यामध्ये आपण नवीन अंगणवाड्या आणि दुरुस्ती घेऊ शकत शकतो. त्यामध्ये खऱ्या अर्थानं एक वित्त विभागाने एक मुद्दा उपस्थित केला होता की आता तीन टक्के राखीव ठेवलेला आहे तर अंगणवाडीचा आणि जो आपल्याला दुरुस्तीसाठी जो जिल्हा नियोजनमध्ये स्वतंत्र हेड आहे हा आपण कमी करावा का? तर आम्ही विभाग म्हणून त्यावेळेला अर्थ व नियोजन विभागाला विनंती केली की तो स्वतंत्र हेड राहून तीन टक्क्यामधून आणखीन प्रस्तावित करण्यात यावा. आणि आम्ही लोकप्रतिनिधींना विनंती करत आहोत की डोंगरी विकास विभाग जो आपल्याला निधी उपलब्ध होत असतो किंवा स्थानिक आमदार निधी जो उपलब्ध होत असतो यातूनही आपण अधिकाधिक त्या ठिकाणी अंगणवाड्या प्रस्तावित कराव्यात. या व्यतिरिक्त सुद्धा आम्हाला राज्य सरकारकडून जसं आपण म्हटल्याप्रमाणे स्टेट बजेटमध्ये जर काही अंगणवाड्यांसाठी नवीन बांधकामासाठी जर तरतूद ठेवण्यात आली तर तोही प्रस्ताव आम्ही वित्त व नियोजन विभागाकडे देऊ आणि ती तरतूद करण्याचा विभागाचा प्रयत्न राहील.
ठीक आहे, ठीक आहे. मोनिकाताई, मोनिकाताई अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की ज्या अंगणवाड्या सेवे अंगणवाड्यांना इमारतींना आमची जी मागणी आहे की राज्याच्या बजेटमध्ये आपण याची तरतूद करावी, कारण की ज्या भाड्याच्या ठिकाणी अंगणवाड्या भरतात त्या मोडकळीस आलेल्या असतात, जुन्या शाळा खोल्या असतात, जुने समाज मंडप असतात. तर आमची विनंती आहे की डोंगरीमध्ये निधी खूप कमी असतो, त्यात काही अंगणवाड्या होत नाही, एक किंवा दोनच होते. तर आमची अपेक्षा आहे की आपण याला राज्याच्या बजेटमध्ये विशेष तरतूद करावी.
अध्यक्ष महोदय, दोन्ही सन्मान्य सदस्यांनी, भास्करराव जाधव साहेबांनी किंवा आमच्या मोनिकाताईंनी या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित केला त्यानुसार नक्कीच सकारात्मक प्रस्ताव विभाग तयार करून हा शासनाकडे त्या ठिकाणी पाठवण्यात येईल आणि अधिकाधिक तरतूद नवीन अंगणवाडीच्या बांधकामासाठी त्या ठिकाणी ठेवण्यात येईल.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.